आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार चारशे चोवीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. जीवनमुक्त ज्ञानी जरी झाले पावन, त्या जावा दुर्जन संगतीने, बहुतान्न विष मोहरीच्या माने, अवघेची तेने विष होये. तुका म्हणे जेने आपुले स्वहित, तैसा करा नीत विचारोने, बहुतान्न विष मोहरीच्या माने, अवघेची तेने विष होये. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जीवनमुक्त ज्ञानी जरी झाले पावन, त्या जावा दुर्जन संगतीने. महाराज सांगतात की जो आत्मज्ञानी पुरुष आहे, ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेलं आहे, म्हणजे तो जीवनमुक्त आहे. आता जीवनमुक्त जरी असला, महाराज सांगतात तो पावन झालेला आहे, तो पुण्यवान आहे या जगामध्ये, पण त्यानंही त्याच्या जीवनामध्ये संग कुणाचा करावा, दुर्जनाचा संग त्यानं करू नये. त्यानं जर दुर्जनाचा संग केला तर त्याचा नाश होतो, तोही दुर्जन होतो, असं महाराजाला या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. आपल्या जीवनामध्ये दुर्जन आणि सज्जन याच्याबद्दल आपण बऱ्याच वेळेस व्याख्या केलेली आहे, पण संताच्या संगतीमध्ये दुर्जन सज्जन होतो. इथं तर जीवनमुक्त म्हणतात महाराज, जीवनमुक्त झालेला आहे आणि त्याच्या संगतीमध्ये एखादा दुर्जन संत व्हायला पाहिजे, पण महाराज सांगतात की तसं होत नाही. दुर्जन तर दुर्जनच आहे त्याच्या जीवनामध्ये, आणि तो आत्मज्ञानी जरी असला त्याच्या जीवनामध्ये आत्मज्ञान प्राप्त झालेलं आहे, पण पुढची एक पाऊल राहिलेला आहे. आत्मज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर भगवंताची प्राप्ती त्याच्या जीवनामध्ये राहिलेली आहे. म्हणून त्यानं काय करावा, त्याच्या जीवनामध्ये दुर्जनाची संगत करू नये. याच्यावर प्रसिद्ध असं उदाहरण देतो मी, कारण भागवत कथेमध्ये आलेलं आहे. बरेच भागवतकार महाराज ह्याच्याबद्दल बोलतात, ते त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे सांगतात. मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे सांगणार सांगणार आहे. कारण तुंगभद्रा नदीच्या तीरावर आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. आता त्याच्या जीवनामध्ये तो ब्राह्मण तो किती होता, विद्वान तर होताच, ज्ञानी तर होताच, नित्यनेम देव पूजा त्याच्या जीवनामध्ये करायची, यज्ञ याग विधी तो रात्रंदिवस त्याच्या जीवनामध्ये तो मग्न राहायचा. आता तो एवढा सत्वगुणी होता, तो संतच होता, जीवनमुक्तच होता. भागवतामध्ये त्याची कथा आली आहे म्हणजे तो संत झालेला महात्मा होता. मात्र त्याच्या जी पत्नी म्हणून त्यानं जी लग्न केलं, कुणाशी केलं, धुंदुली नावाच्या सुंदर अशा मुलीशी लग्न केलं. मात्र ती जी त्याची बायको होती ती बायको मात्र कारण ती कारण तिचं लक्षण चांगलं नव्हतं. ती नवऱ्याचं कधीच ऐकत नव्हती. ती नवऱ्याबरोबर सतत भांडणं करीत होती आणि तिच्या जीवनामध्ये ती समाधानी नव्हती. संसारामध्ये सतत नवऱ्याला भांडणं करायची, कारण तिचा स्वभावच चांगला नव्हता. कारण कारण एखाद्या माणसाचा स्वभाव म्हणतो ना, स्वभाव कधी बदलतं का? बदलत नाही. म्हणून ती एवढा नवरा तिचा एवढा विद्वान मिळालेला आहे, यज्ञ याग विधी नित्यनेमाने करून कमवून आपलं घरी आणतो, पण ती सतत त्या नवऱ्याबरोबर भांडणं करीत राहायची. आणि भांडणं करीत असताना मग त्यांच्या संसारामध्ये समाधान नाही. पर त्याच्यामधून काय झालं, त्यांना पुत्रप्राप्ती व्हायला तयार नाही. अनेक ठिकाणी दाखविलं पण पुत्रप्राप्तीचा योगच नाही. मग तर त्या नवऱ्यावर अधिक ती क्रोधित व्हायची, काहीही बोलायची, नवऱ्याचा अपमान करायची, नवऱ्याला सतत अपमानित करायची. त्याच्याबद्दल आता त्यानं अनेक ठिकाणी दाखविलं पण ते पुत्र प्राप्तीचा लाभ त्याच्या जीवनामध्ये काही दिसेना. मग हे बायकोची कटकट. आणि एक दिवस काय झाला तो, कारण आत्मदेव नावाचा ब्राह्मण, कारण त्या राग राग तो जंगलामध्ये गेला. अरण्यामध्ये गेल्यानंतर आता त्यानं ठरवलं घरला जायचंच नाही, तिथंच मस्त त्या भगवंताचं चिंतन करीत बसायचं, असा त्याच्या जीवनामध्ये बसला. कारण घरचं दुःख, या दुःखामुळं तो जंगलामध्ये गेलेला आहे. तिथं एक त्याला संन्याशी भेटला आणि त्या संन्याशाला भेटल्यानंतर त्याने विचारलं, बाबा कुठून आलात, काय नाही. सांगितलं, बाबा मी आत्मदेव आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे, यज्ञ याग विधी नित्यनेम भगवंताचं चिंतन करतो, पण माझ्या पोटाला पुत्र प्राप्ती नाही, म्हणून माझी पत्नी धुंदुली नावाची सतत माझ्याशी भांडणं करीत आहे, म्हणून मी हे राग राग वनामध्ये आलेला आहे. मग त्यानं सांगितलं की तुमच्या पोटाला पुत्रच नाही. मग तर अधिक दुःखी झाला त्याच्या जीवनामध्ये. आणि दुःखी झाल्यानंतर मग म्हणलं आता तर काय करावं, आता तर मुनी बी सांगायलेत, संतही सांगायलेत आपल्या जीवनामध्ये पुत्र योग नाही. पण ते महात्मे होते, मुनीने सांगितलं काही हरकत नाही, पण तुला एक मी फळ देतो, आणि त्या फळाने तुझ्या जीवनामध्ये पुत्र प्राप्तीचा लाभ होईल. हे फळ घे आणि तुझ्या त्या पत्नीला दे, तुझ्या पोटाला सज्जन असा मुलगा जन्माला येईल, सात्विक असा मुलगा जन्माला येईल, संत असा मुलगा तुझ्या जीवनामध्ये जन्माला येईल. अधिक आनंद झाला, कारण हा संत होता आणि आचरण सतत भगवंताचं चिंतन, ध्यान, विधी, यज्ञ, सतत त्या नामस्मरणामध्ये राहायचा तो आत्मदेव नावाचा ब्राह्मण. तो घरी आला आणि आनंदानं ही वार्ता आपल्या पत्नीला सांगितली. पण पत्नीचा विश्वास कुठं होता ह्याच्यावर. त्याला सांगितलं की अगं मी कारण जंगलामध्ये गेलो होतो, तिथं महान संत मला भेटले, संन्याशी बाबा. त्यांनी सांगितलं आपल्याला योग नाही, पण हे मी फळ देतो, ह्याच्यामुळं तुला एक पुत्ररत्न तुझ्या पोटाला येईल, ते बी कसले येईल, सात्विक येईल, संत येईल, कारण असं पुत्ररत्न आपल्या पोटाला येईल. असं सांगितल्यानंतर आता तिचा विश्वासच नवऱ्यावर नाही. तिनं ती ऐकली, ह्याला हो हो म्हणली. मग हे ना बाहेर असं यज्ञ कोणाचा त्याच्या जीवनामध्ये बाहेर पूजा अर्च्यासाठी तो गेला आणि पत्नीला सांगितलं हे फळ खा. आता हिचा नवऱ्यावर विश्वास नसल्यामुळे मग शेवटी हिची बहीण आलेली होती. या बहिणीला म्हणली ही फळ, अगं काय बी कुणी बी देतंय म्हणले, कोणता तरी महाराजानं फळ दिलं, तू खाऊ नको, काहीतरी तिसरंच होऊन बसायचं म्हणली. मग ती फळ मग काय करू, मग माझ्या नवऱ्यानं जर विचारलं तर मी काय सांगू, मग कसं जर लेकरू झालं नाही त्याचं काय काळजी करू नको म्हणले, माझ्या पोटामध्ये आता लेकरू वाढतच आहे म्हणले, मी तुला देऊन टाकते, बहिणीनं सांगितली. मग बहिणीवर विश्वास बसला. मग ही काय करायचं, हे चार म्हणले टाक त्या गाईला चारून टाक म्हणले. मग ते गाईला ते फळ खायला दे म्हणजे चारलं त्यांनी दोघी बहिणी बहिणीनी. आणि चारल्यानंतर मग नऊ महिने नऊ दिवसाला हिनं बरंच सोंग केलं, गर्भ गरोदर राहिल्याचं असं तसं पुन्हा ही झालं. आणि शेवटी तिला माझं मूळ मूळ म्हणजे मृत मुलगा जन्मला म्हणून सांगितलं. आणि मग गाईच्या पोटी, कारण हे ऋषीचं फळ होतं, गाईच्याच पोटी कारण पुत्र जन्मला म्हणून त्याचं गाईसारखे कान असल्यामुळे त्याचं नाव गोकर्ण ठेवण्यात आलं. आता गोकर्ण ठेवण्यात आलं, मग तोही मुलगा त्यांचाच मुलगा आहे, ते ऋषीने दिलेलं फळ आहे. मग ह्या ज्या तिच्या बहिणीला एक मुलगा जन्मला आणि त्या बहिणीनं हिला मुलगा दिला. आता बहिणीवर विश्वास, मग त्याचं नाव ठेवलं धुंधकारी. मग आता धुंधकारी आणि गोकर्ण हे सख्खे भाऊच झाले त्यांच्या जीवनामध्ये. मग या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाने यांना चांगलं वेद पठण त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या गुरुकडं घालण्यात आलं, चांगलं शिक्षण गुरुकुलमध्ये त्या दोघाही, कारण गोकर्ण आणि धुंदू धुंधुकारीला देण्यात आलं. पण धुंधुकारी कारण बहिणीचा हिच्या म्हणल्यानंतर, कारण ती बहीण बी काही सात्विक नव्हती. हा धुंधुकारी बी कसा त्याच्या जन्मामध्ये जो जन्माला आला तो जन्माला आल्यापासून तो खलपुरुष त्याच्या जीवनामध्ये. आता खलपुरुष म्हणल्यानंतर वेदाचं संपन्न केले, वेदशास्त्र पठण केलेले आहेत, पण सगळं कुकर्म त्याच्या जीवनामध्ये त्यानं मा चालू केलं. लोकाला मारामारी करणे, छळ करणे आणि नित्यनियमाने असं त्याचा कर्म त्याच्या जीवनामध्ये चालू झालं. मग हे प्रकार पाहून आत्मदेव, कारण ब्राह्मणाला भयानक दुःख त्याच्या जीवनामध्ये होऊ लागलं. गोकर्णानेही समजावून सांगितलं भावाला आपल्या धुंदकारीला, पण धुंधुकारीचं कार्य काही वरचीवर वयात आल्यावर त्याचं कार्य वाढत गेलं. नंतर तर त्याच्या जीवनामध्ये वेश्या म्हणजे असं चोरी, लूटमार सगळे असले प्रकार त्यानं चालू केले. असे चालू केल्यानंतर मग काय केलं, ती आई जी होती धुंदुली, हिनं ह्या पुत्राचा हा प्रकार पाहून तिनं आत्महत्या केली, विहिरीत प्राणत्याग केला आणि जीवदान जीव गेला तिचा. आणि मग मग ही पत्नी गेल्यानंतर आत्मदेवाने काय केलं, आता पत्नी गेली, मुलगा काय सुधारायला तयार नाही, ह्याने आपला अरण्यामध्ये गेलंय आणि तिकडं संन्यास, म्हणजे ते परत घरला आलेच नाहीत. आणि भाऊ जो गो गोकर्ण होता तो कारण वेद संपन्न होता, बुद्धिवान होता, हुशार होता, ज्ञानी होता, पंडित होता. त्यानंही त्याच्या जीवनामध्ये हे आई गेली, बाबा गेले, मग ह्यानं बी तीर्थयात्रेला गेला. मग तर काय ह्याचंच राज्य झालं. ह्याने जी आत्मदेवा ब्राह्मणाने जी संपत्ती त्याच्या जीवनामध्ये कमविली होती, मग त्यानं वेश्येच्या नादी लागून सारी संपत्ती त्याच्या जीवनामध्ये घातली. आता संपत्ती गेल्यानंतर वेश्या कसा आहे, शेवटी जोपर्यंत धन आहे तोपर्यंत त्यांनी तुम्हाला समजा जवळ या म्हणतात. ते धन संपल्यानंतर त्या वेश्येनीच ह्याला, कारण तो कारण ह्याच्यापाशी काहीच राहिलं नाही, भीक मागायची पाळा आली पाळी आली. आणि त्या वेश्येकडे जाऊ लागल्यानंतर त्या वेश्यानी कारण ह्याला गळ फास लावून ह्याला फाशी दिली. आणि फाशी दिल्यानंतर आता ते आत्महत्याच आहे त्याच्या जीवनामध्ये. मग आत्महत्या झाल्यामुळं तो पिशाच्च योनीला गेला. आता पिशाच्च योनीला गेल्यानंतर ह्या गोकर्णाला तीर्थयात्रेला वार्ता कळाली की त्याचा भाऊ असा असं वेश्येच्या नादाला लावून त्या वेश्याने त्याला फाशी दिलेली आहे. त्याला वाईट वाटलं. तीर्थयात्रेहून तो अर्ध्या तीर्थयात्रेहून परत आला. परत आला, घरी आला. घरी आला तर घर काय, घरी आता हो हो पिशाची योनीला भूत झालेला आहे. भावालाच भिडवाय चालू केला, भावालाच अकरा रुपये घेऊन ते भिडू लागला. आणि भिडू लागला. आता हे त्याच्या जीवनामध्ये सर्व विद्या संपन्न असल्यामुळे त्यानं मग त्या भावाला लगेच त्या विद्येच्या जोरावर त्याला विचारलं, तू कोण आहे सांग. मग ते त्यानं सांगितलं, मी तुझा भाऊ आहे, धुंद धुंदुकारी तुझा भाऊ आहे आणि मला मी ह्या वेश्येच्या नादाला लागल्यामुळे मी सरी संपत्ती घातली, आईनं आत्महत्या केली, बाबा जंगलात निघून निघून गेले, माझा उद्धार कर असं त्यानं म्हटलं. मी अत्यंत पापी निघालो. त्याला त्याची कबुली देऊ लागला. आता पिशाच्या योनीमधून कसा उद्धार करायचा? मग सगळं वेदशास्त्र त्यांनी काढून पाहिले, कारण भागवत कथेचं जर सात दिवस कारण त्याला ऐकली आणि सांगितलं, भागवत सांगितलं आणि सात दिवस जर कुणीही ऐकलं तर त्याचा उद्धार होतो. हे भागवतामध्ये कथा आहे. हे त्या कारण गोकर्णाला माहीत होती, ह्यानं भागवत लावलं. मग आता त्या ह्याला कुठं बसवायचं धुंदुकारीला? त्यानं विद्येच्या साह्याने त्या एक बांबू केला, बांबूच्या ह्याच्यामध्ये त्याला त्या आत्म्याला बसविलं, त्या पिशाच्याला, कारण भावाला त्याच्या धुंदुकारीला. आणि सात दिवस त्याच्या जीवनामध्ये ते भागवत, कारण गोकर्णानं भागवत सांगितलं आणि त्याचा धुंदुकारी भावानं त्याच्या जीवनामध्ये भागवत ऐकलं, त्याचा उद्धार झाला, मोक्ष त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झाला, असं आमचे महाराज लोक आम सांगत असतात. म्हणून महाराज इथं सांगतात, जीवनमुक्त ज्ञानी जरी झाला पावन त्याचा बा दुर्जन संग त्याचा. म्हणून दुर्जन मनुष्याची संगत जर आपल्या जीवनामध्ये पत्नी असेल, मुलगा असेल, आणि सांगायचं ह्याच्यामधून ही कथा म्हणजे काय आहे, ह्याच्यामध्ये सा सार काय आहे या कथेचं. कारण आपल्या जीवनामध्ये कितीही आपल्या पत्नी महाराज बी असू द्या, त्याच्या जीवनामध्ये तो त्याच्या पत्नीचंच ऐकतो, खोटे बी बोलू द्या, काही बोलू द्या, पत्नीचंच ऐकतो. आणि पत्नी ही संसारामध्येच मग्न करते. आणि आपलं जास्तीत जास्त आजच्या क या कलियुगामध्ये तर कारण सगळं सासरवाडीवर प्रेम आहे, सख्या भावावर प्रेम नाही, सख्या बहिणीवर प्रेम नाही, मेहुणी मग सगळं स बायकोचं जेवढं गणगोत आहे तेवढं त्याला प्रिय आहे. लग्न झाल्या झाल्या आई वडील सख्खे भाऊ त्याच्या जीवनामध्ये तो तोडायलेला आहे. हे सध्या कलियुगाचं वारा आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये संगतीला अत्यंत महत्त्व आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहुतान्न विष महुरीच्या माने अवघे चितेने विष होये. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे, पंचपक्वानाचं अन्न तयार केलेलं आहे. आता पंचपक्वानाचं अन्न आहे, बसायला तुमच्या जीवनामध्ये, कारण चांदीचे पाट आहेत, सोन्याचे ताट आहेत, चांदीच्या वाट्या आहेत, पंचपक्वानाचं अन्न आहे, मिष्टान्न आहे तुमच्या जीवनामध्ये सुंदर असं तुम्हाला, कारण आसन टाकून, कारण आता कारण चांदीचं आसन म्हणल्यानंतर सोन्याच्या ताटामध्ये वाढलेलं आहे, पंचपक्वान आहे, मात्र त्याच्यामध्ये महाराज सांगतात मोहरी एवढं विष टाकले. आता हे मोहरी एवढं विष टाकलेलं जर ते अन्न खाल्लं, चांदीचे ताट आहेत, बसायला पाट आहे, सोन्याच्या वाट म्हणजे ताट आहे, चांदीच्या वाट्या आहेत, सोन्याचा ग्लास आहे, पण ते मोहरी एवढं जरी विष असलं तर ते विष काय करणार आहे, तुमचा प्राणच घेऊन जाणार आहे. म्हणून ते सोन्याच्या ताटाला किंमत नाही, त्या मिष्टान्नाला काही किंमत नाही. आपल्या जीवनामध्ये आपण तृप्त होणार का? कायमचे तृप्त होणार आहात. म्हणून कितीही स्वादिष्ट अन्न असलं त्याच्यामध्ये विष हे जसं घातक आहे तसं आपल्या जीवनामध्ये हे अहंकार, आपला क्रोध हे विषच आहे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये, आणि याच्यामुळे त्या प्रत्येक मनुष्याचा घात होतो असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे जेने आपुले सोहित तैसा करा नीत विचारोनी. इथं तर स्पष्ट सांगतात, ज्याला स्वतःचं हित कळत नाही, आता ज्याला स्वतःचं हित कळत नाही ते तो दुसऱ्याचं हित करणार आहे का त्याच्या जीवनामध्ये? कधीच कळणार नाही. कारण ज्याला स्वतःचं ज्याला हित कळत नाही आणि स्वतःचं हित न कळणारे प्रत्येक आपण सगळे त्याच्यातच मोडतो. आपल्याला आपलं इथं जन्माला का आलो, कशासाठी आलो हेच जर आपल्याला माहीत नाही, कारण आपल्या आत्मस्वरूपाचीच आपल्याला प्राप्ती कशी करून घ्यावी लागते, कशी करावी लागते. आणि आमच्यासारखे सांगणारे काही सांगतात तुमच्या जीवनामध्ये, मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगतो की आत्मदेवाची किंवा आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करण्यासाठी हे जे तुम्ही धर्मशास्त्र हे जगामधले सगळे जरी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण हे राख आहेत तुमच्या जीवनामध्ये, कारण ती प्राप्ती तुम्हाला तुमच्या आतच आहे, त्यांचा अनुभूती आहे ती प्रत्येक महात्म्याची ती अनुभूती आहे. त्यांनी ती आलेली अनुभूती त्यांनी लिहून ठेवलेली आहे. त्यांची अनुभूती तुमच्या जीवनामध्ये कधीच तुमची होणार नाही. पण त्याच्यावरच सगळ्या या जगामध्ये सत्तर हजाराचा महाराज, सत्तर लाखाचा महाराज, त्याची भागवत कथा, कोट्यावधी रुपये खर्च आहे. ज्याला स्वतःचं हित कळालं नाही तो दुसऱ्याचं हित काय करणार आहे? तो कधीच दुसऱ्याचं हित करणार नाही. म्हणून ज्याला या जगामध्ये स्वतःचे हित फक्त साधू संतांनीच केलेलं आहे आणि ज्याला स्वतःचं हित कळतं तोच या जगाचं हित करू शकतो. मग आपल्या स्वरूपाची ज्याला ओळख नाही आणि ती बड्या बड्या बाता देवाच्या काय सांगतो, संताच्या सांगतो, आमच्या जीवनामध्ये आम्हाला मी कोण आहे, मी कुठून आलो, कुठं जायचंय, कशासाठी आलो ह्याचाच पत्ता नाही. माझं नाव काय आहे, माझं घर कुठं आहे, काहीच माहीत नाही. आणि माझ्या जीवनामध्ये देव असा आहे, देव तसा आहे, देव निर्गुण आहे, देव सगुण आहे, ह्या मोठ्या मोठ्या बाता, कारण हे काही कामाच्या नाही. तर आमच्यासारख्याचा ऐकून तुमचंही तुमच्या जीवनामध्ये कल्याण होणार नाही. तुम्हाला तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल प्रत्येक मनुष्याला, कारण आपल्या आत शिरावं लागेल, कारण आपल्या प्रत्येकाच्या हृदयातच देव आहे. तैसा हृदयामी रामू असता सर्व सुखाचा रामू, भ्रांतीसी काम विषयावरी. स्पष्ट ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी सांगितलंय, प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी आहे. मग हृदयामध्ये आपल्या एवढ्या जवळ असून आपल्याला माहीत नाही. माझ्या हृदयामध्ये असणारा आत्माराम कसा आहे मला अजून माहीत नाही. आणि माझ्या जीवनामध्ये मी तत्वज्ञान सांगायला चालू केलेलं आहे. हे माझंही चुकीचं आहे, पण मी माझ्या प्रामाणिकपणे सांगतो की मी माझे दररोज प्रयत्न आहे, पण अजून यश तर माझ्या जीवनामध्ये आलं नाही, पण त्या मार्गाला तर लागलेलो आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुणाचंही न ऐक न ऐकता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मार्गाला लागा, कारण ती प्रत्येक साधू संतांनी सांगितलं, त्यांची अनुभूती सांगितली. आपल्या जीवनामध्ये आपली अनुभूती ही आपलीच अनुभूती आहे. ज्या दिवशी मला माझ्या स्वस्वरूपाची ओळख राहील, मीही माझ्या जगामध्ये सांगणार आहे, ती माझी अनुभूती माझी राहील, तुमची अनुभूती तुमची आहे. म्हणून माझी अनुभूती तुमची होत नाही, तुमची अनुभूती माझी होत नाही. म्हणून कुणावरही विश्वास आपल्या जीवनामध्ये ठेवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची ओळख करा, स्वतःचं हित करा. दुसऱ्याचं हित करण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.